वाक्यातील चुकीचा भाग ओळखा असे प्रश्न पेपरला येतात. I B P एसमध्ये पाच ऑप्शन्स असतात तर टी सी एसमध्ये चार ऑप्शन्स. कंटेंट जवळपास सारखाच असतो, ठीक आहे ना. मग बघा वाक्य कसे असतात. तर हे एक वाक्य आहे, पूर्वी माणूस आरोग्य, दुष्काळ, अंधश्रद्धा यांच्याशी संघर्ष करताना पराभूत होत असे. पटकन समजलं पाहिजे की पराभूत आपण कधीही असा नाही पाहिला, पराभूत आपण असाच बघितलेला आहे, असाच बघितला, बरोबर. मग हा पराभूत आपल्याला खटकला पाहिजे. जेव्हा एखादा शब्द किंवा एखादी वाक्यरचना खटकते तिथे आपण आपला कंटेंट आहे हे समजावं, तिथे प्रश्नाचं उत्तर आहे हे समजावं. यासाठी वाचन चांगलं असलं पाहिजे. बस दांडगं वाचन दांडगं ठेवा. असे मृत्यू जात असे. आता बघा, पूर्वी माणूस आरोग्य, दुष्काळ, अंधश्रद्धा यांच्याशी संघर्ष करताना पराभूत होत असे आणि मृत्यू जात असे. मृत्यू जात नसतो, आपण मृत्यू पावत असतो, ठीक आहे ना. आणि म्हणून जात सुद्धा बरोबर चुकीचा आहे या ठिकाणी, मृत्यू पावत असे म्हणजे असं गरजेचं नाही आहे की शब्दाचं स्पेलिंग चुकीचं असेल, असं शब्द बरोबर होऊ शकते की शब्द चुकीचा असेल, ठीक आहे ना. म्हणजेच हा सगळा जो सेन्स आहे हा तुम्हाला वाचनाने येऊन जातो, ठीक आहे ना. वाचन करणं गरजेचं आहे आणि अशा प्रकारचे प्रश्न सोडवणं गरजेचे आहे. आता हे जे आहे ना, आता मी जे हे वीस प्रश्न घेणार आहे हे ॲक्च्युली आपल्या नवीन जे बुक आहे अप्लाइड मराठी नवीन दुसरी आवृत्ती यामधलं आहे. पेज नंबर एकशे एकावन्नच्या दरम्यान फिरतं ते, एकशे एकावन्न वगैरे, ठीक आहे, ते बघून घ्यायचं. हां, एकशे पन्नासमध्ये आठवा भाग आणि एकशे एकावन्नवर नववा भाग आहे, तर दोन्ही इथे घेतो आपण, ठीक आहे ना. याच्यात तुम्हाला एक्सप्लेनेशन नीट देतो, म्हणजे पुस्तक वाचताना तुम्हाला बरं सोपं जाईल, समजेल तुम्हाला पुस्तक कसं वाचायचं आहे ते, आणि आपल्याला आउट ऑफ मार्क्स कसे घ्यायचे, पंचवीसपैकी पंचवीसही प्रश्न आपल्या बरोबर कसे राहिले पाहिजे इंग्लिश आणि मराठीचे, ते आपल्याला टॅली करता येईल, ठीक आहे ना. मग आता या ठिकाणी कसं, हा जो पराभूत आहे हा एक नंबरमध्ये आहे आणि हा जो जात आहे मृत्यू पावत पाहिजे त्या ठिकाणी तो दोन नंबरमध्ये आहे. म्हणजे एक आणि दोन कुठे आहे बघा, इथे एक आणि चार आहे, इथे आहे एक दोन, म्हणजे उत्तर याचं सी आहे, ठीक आहे ना. एक आणि दोन कधी कधी एकच प्रश्न चुकीचा असतो. आता हे हे जर प्रश्न पाहिला आपण, इथे एकच कुठेतरी चुकीचं आहे, कधी कधी असे दोन दोन, कधी कधी तीन तीन ठिकाणी सुद्धा चूक केली जाते. चूक शब्दामध्ये सुद्धा असू शकते आणि शब्द चुकीचा सुद्धा लिहिला जाऊ शकतो, म्हणजे चूक कशी राहू शकते, ठीक आहे ना. तुम्ही उच्चारलेला प्रत्येक शब्द, केलेला प्रत्येक विचार आणि प्रत्येक कृत्य हे तुमचे कर्मसंचित घडवीत असते. दुष्ट विचार आणि कृती, दुष्टकृती या जशा तुमच्यावर वाघासारख्या झडप घालायला टपलेल्या असतात. आता बघा, वाचताना काही वाटलं नाही की बाबा काहीच तर नाही, चूक बरोबरच आहे, मग काय चूक नाही म्हणून लिहिता काय नाही. अशा प्रश्नांचं टॅकल कसं करायचं, असे जे प्रश्न असतात ना हे प्रश्न बारकाईने बघायचे, याला फास्ट नाही बघायचं, आपल्याला लक्षात नाही येत. जेव्हा तुम्ही बारकाईने बघता, एक एक गोष्ट वाचता, एक एक शब्द वाचता, तेव्हा ऑटोमॅटिक समजते की तुम्ही उच्चारलेला प्रत्येक शब्द ओके, केलेल्या प्रत्येक विचार, हट केलेल्या कशाला पाहिजे हो, केलेला केलेला प्रत्येक विचार, केलेल्या नाही पाहिजे, ते दिसत नाही आपल्याला, पण ते असं असतं, ठीक आहे ना. म्हणजे इथे एक मध्ये चूक आहे, कुठे एक, आता एक म्हणजे एक नाही, आता ठीक आहे, इथे एक दोन तीन चार सिक्वेन्स वाईज आला म्हणून ठीक आहे. जर इथे एक मध्ये चूक आहे तर होऊ शकते तो एक जो ऑप्शन आहे तो इथे राहू शकते, तो इथे राहू शकते, तो इथे राहू शकते. ए म्हणजे एक नाही, तो एक बघायचं कुठे आहे. आता इथे ओघानं ए मध्ये एक आला म्हणून आपण त्याला उत्तर बरोबर देऊ. राजमाता जिजाऊंनी महाराष्ट्रातील आदिलशाही, मोगलशाही सत्तेच्या गुलामगिरीच्या अंधारात खिडकत पडलेल्या रयतेला छत्रपती शिवाजी महाराजांमार्फत स्वराज्याच्या रूपाने स्वातंत्र्याचा सूर्य दाखवला. सूर्य बरोबर आहे, स्वातंत्र्याचा सूर्य सूर्य ठीक आहे ना. मग आता बघा राजमाता जिजाऊंनी, इथे फरक बघायचा की नेमकं चूक कुठे आहे, शब्द कोणता चुकीचा वापरलेला आहे हे बघायचं. राजमाता जिजाऊंनी महाराष्ट्रातील आदिलशाही, ओके बरोबर आहे, मोगलशाही पण काही चुकीचं नाही, सत्तेच्या गुलामगिरीच्या अंधारात खिडकत का खितपत हा शब्द आहे मित्रांनो, खितपत, खितपत. मग ज्यांचं वाचन असेल, जे लोक संपादकीय पेजेस वाचतात, कथा कादंबऱ्या वाचतात, त्यांना बरोबर माहीत आहे की खितपत पडणे ही एक फ्रेज आहे. म्हणजे बुवा या म्हणजे मी त्या ठिकाणी खितपत पडलो, मी त्या कंपनीत लागलो, पण माझ्या स्किलचा त्यांनी काही उपयोग करून घेतला नाही, मला त्या पॅकेजिंगमध्ये खितपत पाडलं. म्हणजे माझं टॅलेंट होतं दुसरं, पण मला हे काम करून मला खितपत, मी खितपत पडलेलो आहे, ठीक आहे ना, असा अर्थ खितपत पडणे, इथे खिडकत पडणे नाही, ठीक आहे ना. फार वेळ टी व्ही पाहणे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी धोकादायक आहे. टी व्हीच नाही, तुमचा फोनसुद्धा, लॅपटॉपसुद्धा, पिक्चरसुद्धा, ठीक आहे ना. नृत्य, संगीत, हाणामारी यांच्यासारख्या कार्यक्रमाच्या कर्कश आवाजामुळे बधिरता येऊ शकते, बरोबर आहे. जास्त पाहिल्याने डोळे बंद होऊ शकते, चष्मा लावू शकतो आपल्याला. एकाच अवस्थेत सतत टी व्ही पाहिल्यामुळे सांधेदुखी, पाठदुखी आणि स्नायू दुखायला लागतात.
टी व्ही पाहत जेवण केल्याने पचनक्रिया शिथिल होऊन शरीराला स्थूलता येते. शिथिल का शिथिल? शिथिल, शिथिल हे जे शब्द असतात ना, हे शब्द आपण कधी ना कधी वाचलेले असतात, कधी ना कधी वापरलेले असतात, ऐकलेले सुद्धा असतात, पण तो प्रॉपर ठिकाणी शब्द लावता आला पाहिजे, समजला पाहिजे, बोलता आला पाहिजे आणि ओळखताही आला पाहिजे, तेव्हा अशा प्रश्नांना आपल्याला मार्क्स पडतात पेपरमध्ये, अदरवाईज पडत नाही. कारण हाच टॉपिक जो आहे ना, आता ॲक्च्युली हा I English जसा I B P S English घेते बँकिंगचं, त्याचीही मिरर इमेज आहे. जसं आधीच्या काळात, म्हणजे आधीच्या काळात म्हटल्यापेक्षा हे I B P S T C S यायच्या आधी महाराष्ट्रामध्ये, आता अलीकडे त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिला. आधीच्या सरळ सेवा सोप्या होत्या, वन लायनर प्रश्न असायचे, असं काही खूप मोठं काही नसायचं, सरळ सरळ. पण आता खऱ्या अर्थानं स्पर्धा सुरू झाली. हे लोक जे आहेत ना, हे टेक्निकल लोक असतात, हे इंग्लिशच्या धर्तीवर मराठीचे पेपर काढतात I B P एसवाले, टी सी एसवाले, ठीक आहे ना. स्टँडर्ड लोक आहेत ते, त्यांची लेवल वेगळी आहे आणि म्हणून मग त्यांच्या लेवलनुसार आपल्याला अभ्यास करावा लागेल. हेच इंग्लिशमध्ये येतं, एम पी एस सीमध्ये येतं कॉमन एरर्स, ठीक आहे ना. महाराष्ट्र हे देशातील एक मोठे औद्योगिकदृष्ट्या अत्यंत प्रगत आणि देशाच्या अर्थव्यवस्थेत सुमारे वीस टक्के वाटा असणारे राज्य आहे. त्यामुळे या राज्याने प्रगती केली तर भारताच्या एकूणच विकासावर त्याच्या आंतरराष्ट्रीय आर्थिक संबंधातून प्रेरक व सकारात्मक परिणाम होतो. सरळ समजलं पाहिजे की औद्योगिक नाही पाहिजे, औद्योगिक पाहिजे, औद्योगिक, औद्योगिक. आता औद्योगिकरण, आता कोणी म्हणते औद्योगिकरण, हा पण शब्द चुकीचा आहे. हा देव बरोबर आहे, देव देव ठीक आहे, पण औद्योगिकरण नाही, औद्योगिकीकरण हा शब्द चुकीचा आहे. औद्योग, इथे आपला मूळ मुद्दा ध्येवर होता, आपण याला करेक्ट करू, औद्योगिकी आणि मग करण हा शब्द प्रॉपर आहे, आपल्या पुस्तकात दिलेला आहे, ठीक आहे ना. या पुस्तकामध्ये सुरुवातीच्या बहुतेक मला वाटते पहिल्याच चॅप्टरला आपण सगळे शब्द दिलेले आहे, जे शब्द कठीण जाऊ शकतात. मग कोट्यवधी आहे, इंदू आहे, गती आहे, द्रोही आहे, मृत्यू, कामसू, आप आकृती, आपत्ती, जे शब्द कसे लिहायचे नेमके, त्यांचे रूल्स काय आहे हे याच्यात दिलेलं आहे. हे पुस्तक सर्वांजवळ असणं आवश्यक आहे, ठीक आहे ना. जेव्हा तुम्ही I B P S T C एसच्या एक्झाम देता तेव्हा मराठीसाठी हे पुस्तक असणं आवश्यक आहे, कारण हे पहिलं आणि एकमेव, मला वाटतं एकमेव असू शकते, परंतु पहिलं तर आहेच आहे, ठीक आहे ना. ते प्रश्नसंग्रहात्मक पुस्तक आहे आणि डिटेल त्यात दिलेलं आहे आपण, त्यामध्ये सराव भरपूर केला जाऊ शकतो, म्हणजे सरावासाठी ते पुस्तक असणं प्रत्येकाकडे आवश्यक आहे, ठीक आहे ना. चलो, ध्यो, ठीक आहे ना. आता हा कुठे आहे, ध्यो कुठे आहे, ध्यो एकमध्ये आहे आणि ऑप्शन पण एकच आहे, एकाक्षरीच आहे की नाही, असं थोडीच आहे दोन सोबत चार आहे बुवा, चार सोबत तीन आहे बुवा, नाही. मग एकच जर सापडला पटकन त्याला क्लिक करून मोकळं व्हायचं. एक खाली ही नाही पाहत बसायचं की बुवा हा आहे की नाही आहे, तितका वेळ नसतो आपल्याला, ठीक आहे ना. इतर वेळ, बाकीचा वेळ आपण मॅथ रिझनिंगला देऊ शकतो. मग महात्मा गांधींनी संसदीय लोकशाहीचा आग्रह धरला. स्वातंत्र्यपूर्व काळातील प्रबोधन युगाचा उत्तरार्ध म्हणजे विसाव्या शतकाचा पूर्वार्ध होय. या काळात जगाबरोबर भारतावरही साम्यवादी आणि समाजवादी विचारांचे गारूड होते. बघा महात्मा गांधींनी, ओके, संसदीय, आता बघा हा जो शब्द आहे संसदीय शब्द बरोबर आहे, संसद, संसद, पण याला संसद नाही म्हणायचं, याला संसद, संसद असं म्हणायचं, संसद असं म्हणायचं, पण लिहायचं असं. संसार कसा लिहितो आपण, संसार, संसार आपण असा लिहितो, पण म्हणतो कसा, संसार, संसार, संसार म्हणतो, म्हणजे म्हणतो असं पण लिहितो असं. तुम्हाला लिहिता नाही येणार असं, चुकीचं आहे. या पुस्तकात आपण दिलेलं आहे अप्लाइड मराठीमध्ये. हां, ॲक्च्युली हे पुस्तक मागवायचं असेल ना तर डिस्क्रिप्शन चेक करा, त्यात नंबर दिलेला आहे ऑफिसचा, seven six two zero nine zero five nine two nine. या नंबरवर कॉल करून किंवा हायचा मेसेज टाकून ते पुस्तक तुम्ही घरपोच मागवू शकता, ठीक आहे ना. चलो, तर हे असं वाचायचं, संसदीय, याला संसदीय म्हणायचं नाही, संसदीय हा शब्द हिंदी आहे, संसार म्हटलं तर तो शब्द हिंदी आहे. मराठी माणसाने संसार नाही म्हटलं पाहिजे, त्याने संसारच म्हटलं पाहिजे, संसार, पण त्याने लिहिलं असं पाहिजे, म्हटलं असं पाहिजे, समजलं ना. याला संसार, आता बरेच लोक म्हणतात, चुकीचं बोलतात, लिहितात, वागतात, ते मला खटकते. खटकणं म्हणजे कॉमन एरर्स काढणं आहे, हे याला कॉमन एरर्स म्हणायचं, स्पॉट the error. पृथ्वीच्या पृथ्वी भागा पृथ्वी पृष्ठभागावर असणाऱ्या खडकांचे शिलावरण, ओके, पाण्याचे जलावरण, आपण जे भूगोल शिकलो ते, सर्व सजीवांचे मिळून बनणारे जीवावरण आणि हवेचे वातावरण या चार प्रमुख आणि इतर काही आवरणाच्या परस्पर संबंधातून निर्माण होणाऱ्या प्रणालीला पृथ्वी प्रणाली म्हणतात. चूक नाही, चूक काय बघा, पृथ्वीच्या पृष्ठभागावर असणाऱ्या खडकांचे शिलावरण, ओके, पाण्याचे जलावरण, सर्व सजीवांचे मिळून बनणारे जीवावरण आणि हवेचे वातावरण या चार प्रमुख आणि इतर काही आवरणाच्या परस्पर संबंधातून निर्माण होणाऱ्या प्रणालीला पृथ्वी प्रणाली म्हणतात. इथे काही चूक नाही आहे, ठीक आहे ना. मग अशा वेळेस चूक नाही हा ऑप्शन आपण लिहू शकतो, ठीक आहे. मग बघा, कोणत्याही व्यक्तीला सामाजिक समानता, राजकीय सहभाग, धार्मिक व आर्थिक स्वतंत्रता आणि शिक्षणापासून वंचित करणे आणि त्यांच्या शारीरिक व मानसिक रूपाने धर्माच्या आधारावर शोषण करणे किंवा शोषणाला धर्म मानणे हे निष्ठुरता आहे. नि <coughs> सॉरी निष्ठुरताचा नि जो आहे तो असा लिहायला पाहिजे. निष्ठुरता, निष्ठुरता, निष्ठुरता. पुस्तकात ॲक्च्युली असंच दिलेलं आहे, पण त्या पुस्तकामध्ये असं इथे लिहून टाका, याचं उत्तर दिलेलं आहे, याचं स्पष्टीकरण पण दिलेलं आहे. <coughs> सॉरी. तंत्रज्ञान हे फक्त साधन आहे, पण मुलांना जर एकत्र काम करायला शिकवायचे असेल तर त्यांना प्रेरणा द्यायची असेल आणि त्यांना प्रेरणा द्यायची असेल तर शिक्षक हा आवश्यक आहे. शिक्षक तर शिक्षक हा आवश्यक. ओके, प्रेरणा चुकीचा आहे, समजतेच ना आपल्याला. आपण जेव्हा मराठी वाचन करतो, कोणत्याही गोष्टीचं मराठीचं वाचन असो, आपल्याला समजते की बा प्रेरणा शब्द असा लिहितो आपण. एखाद्या मुलीचं नाव पण प्रेरणा असते, आपण असंच लिहितो. नाव लिहिताना आपण दीप कसं लिहायचं, दीप असंच लिहायचं. लोक दीप असा लिहिते, चूक आहे ना ते. सुनील हा शब्द पाहायला चांगला दिसतो, पण सुनील हा शब्द असाच आहे, सुनील असाच आहे. ठीक आहे ना. आशीर्वाद, आशीर्वाद हा शब्द भरपूर वेळा पेपरला आलेला आहे, एम पी एस सीला पण बऱ्याचदा आलेला आहे. हा पाहायला असा दिसतो बरोबर, पण हा चुकीचा आहे. आशीर्वाद, आशीर्वाद हा शब्द असा लिहायचा असतो. यात भरपूर गोष्टी आहे करण्याजोग्या. आपल्याला पंचवीस पैकी मराठी पंचवीस आणि इंग्लिश पंचवीस, पंचवीस पैकी पंचवीस प्रश्न आपले बरोबर राहिलेच पाहिजे, तर आपल्याला पन्नास पैकी ठीक आहे जवळपास एकोणपन्नास किंवा म्हणजे शंभर पैकी आपल्याला अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव मार्क्स, सत्त्याण्णव किंवा अठ्ठ्याण्णव किंवा शहाण्णव मार्क्स मिळू शकते. मग इतर भाग कव्हर करायचे. सरळ सेवा कसं असते, तुम्हाला सगळ्या भागांचा अभ्यास असला पाहिजे. ठीक आहे. आजकाल जगात ज असा लिहितो का आपण? आपण जरी याला जग नाही म्हणत, जग नाही, याला जग म्हणतो, जग, पण लिहितो कसा आपण, वाप उच्चारतो कसा, उच्चारतो असा जग, पण लिहितो कसा असा. म्हणजे हे लिहिण्यासाठी आहे, हे उच्चारण्यासाठी आहे, हे फक्त उच्चारण्यासाठी आहे, लिहिण्यासाठी नाही आहे. हे बघा जगात, हे चुकीचा शब्द आहे तो. आजकाल जगात असं नाही पाहिजे, आजकाल जगात भलत्याच गोष्टींना महत्त्व आले आहे. वास्तविक ज्या गोष्टींना महत्त्व दिले पाहिजे त्यांना कोणीच देत नाही. मुख्य महत्त्व माणुसकीला आहे. ठीक आहे, आणि म्हणून जगात हा ज चुकीचा आहे. तो कुठे आहे? एक मध्ये आहे. एक कुठे आहे? एक इथे ए मध्ये आहे का? नाही. असा अशी चुकी करायची नाही. तो एक कुठे आहे? तो सी मध्ये आलेला आहे. तो ए मध्येच राहील असं काही गरजेचं नाही. चलो, आणि हा पुस्तकामध्ये कसं आहे, आपण सिस्टीम ठेवली. समजा आता इथे दहा प्रश्न झाले तर दहा प्रश्नांचा एक सेट झाला. ठीक आहे, एकशे पन्नास काढतो, एकशे पन्नासमध्ये बघा हे आता इथे एक भाग आठ आहे. ठीक आहे, तुम्हाला दिसणार नाही कदाचित, भाग आठ आहे, ह्याचे दहा प्रश्न आहे, इथे संपतात. मग यांचे असे उत्तर दिलेले आहे आपण. ठीक आहे, पुस्तकामध्येच आहे उत्तरं आणि सोबतच त्याचे स्पष्टीकरणसुद्धा दिलेलं आहे की पराभूत असा नको असा, जात नाही पाहिजे, पावत पाहिजे, जे तुम्हाला मी ज्या शिकवलं ते दिलेलं आहे. केलेले असा पाहिजे, खिडकत नाही खितपत पाहिजे, शिथिल नाही शिथिल पाहिजे, औद्योगिक युद्ध चुकीचं आहे, इथं काही चूक नाही आहे, निष्ठुरता, प्रेरणा, जगात. ठीक आहे ना, या पद्धतीचं. आता सहामध्ये आपण कोणती चूक काढली का? नाही काढली. सातमध्ये पण नाही काढली. हां बरोबर आहे, तिथे कोणतीच चूक नाही आहे. मग ह्या गोष्टी जवळ असणं आवश्यक आहे. ठीक आहे ना, चलो कुठेही मिळून जाईल, पुण्याला ए बी सीमध्ये आहे किंवा I book सेंटरला आहे. मराठी साहित्याच्या क्षेत्रात अनेक मुद्द्यांवर निकोप चर्चा होणे आवश्यक आहे. साहित्यिक कधीही एखाद्या माणसाचे, प्रांताचे प्रतिनिधित्व करीत नसतो. संत परंपरेपासून मराठी साहित्याने विश्वाचा विचार केला. काय चूक आहे का बघा याच्यातमध्ये? मराठी साहित्याच्या क्षेत्रात ओके, अनेक मुद्द्यांवर निकोप चर्चा होणे आवश्यक आहे. साहित्यिक कधीही एखाद्या माणसाचे एखाद्या माणसाचे किंवा प्रांताचे प्रतिनिधित्व करीत नसतो. साहित्यिक हा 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 असतो म्हणजे जबाबदार व्यक्ती असतो, त्याला सगळं समाजातलं मांडायचं असते, लिहायचं असते, तो साहित्यिक असतो, तो कोण्या माणसाचा प्रतिनिधी नसतो. ठीक आहे ना, आता काही चुकीचं नाही वाटत मला. नसतो. संत परंपरेपासून मराठी साहित्याने विश्वाचा विचार केला, बरोबर आहे. आपल्या हे विश्वची माझे घर म्हणणारे ज्ञानेश्वर महाराजांपासून तर अच्युत महाराजांपर्यंत, गाडगे बाबा तुकडोजी महाराजांपर्यंत सगळ्या संतांनी कसा विश्वाचा विचार केलेला आहे. हां, इथे काय मग, इथे काही चूक नाही आहे म्हणून इथे सॉरी हे नाही, पाच चूक नाही म्हणजे पाच, पाच म्हणजे ई नाही बरं, पाच म्हणजे जिथे पाच आहे ते, मग पाच कुठे आहे, ए मध्ये आहे. प्रत्येक ठिकाणी पाच शेवट असेल असं नाही. ठीक आहे ना. शेती हा आपल्या राज्याचा मुख्य उद्योग आहे. शेतीचा विकास करून वाढत्या लोकसंख्येला, वाढत्या का वाढत्या, वाढत्या पटकन सापडलं तर ठीकच आहे, नाही तर वाक्य पुन्हा वाचायचं मग सापडते. आणि आरामात वाचायचं वाक्य, शांततेत वाचायचं, समजून घ्यायचं. ठीक आहे. मराठीला भरपूर किती जवळपास सत्तेचाळीस छेचाळीस टॉपिक्स टाकलेले आहेत पुस्तकामध्ये, तेवढीही येतात. तुमच्या त्या आयोगाने I B P S T C एसने तुम्हाला कोणताही सिलेबस दिलेला नाही आहे. त्यांनी तर सांगितलं की व्होकॅब्युलरी येईल, कॉम्प्रिहेन्शन येईल आणि टी सी एसचं थोडंफार व्याकरण येईल, M P P I B P एसला येत नाही. या धर्तीवर मी स्वतः पेपर देतो I B P S T C एसचे आणि नेमकं त्यामध्ये काय विचारलेलं आहे त्या पद्धतीने इथे प्रश्न बनवतो. मग ते कोर्समध्ये असो, ऑनलाईन कोर्समध्ये असो, इथे यूट्यूबला असो किंवा पुस्तकात असो, हे सगळं वेगवेगळंच मटेरियल असते, परंतु त्यांचं पॅटर्न हे एक्झॅक्ट असते. जे लोक म्हणतात ना मला की बॉ सर तुमचं पॅटर्न एकदम एक्झॅक्ट I B P एससारखं आहे, तर मित्रांनो मी स्वतः एक्झाम देतो. म्हणजे का देतो, तर मला इंग्लिश आणि मराठीचं पॅटर्न माहीत करून घ्यायचं असते, कारण तुम्हाला शिकवायचं असते आणि म्हणून एक्झॅक्ट ते सगळं करतो, आणतो आणि त्याच्यातून मग काय नवीन सेट द्यायला पाहिजे, काय प्रकरण त्यामध्ये ॲड करायला पाहिजे पुस्तकात किंवा कोर्समध्ये, ते मी करतो. म्हणून ते एक्झॅक्ट आपलं महाराष्ट्रातून एक्झॅक्ट आपण त्या सरळ सेवेला शिकवतो. एम पी एस सीचे कोर्सेस वेगळे आहे, जो ॲडव्हान्स इंग्लिश ग्रामर कोर्सेस आहे ते एम पी एस सीचे, ते वेगळे, इंग्लिशचे हे वेगळे, ठीक आहे ना. मग कसा प्रकार अनेक आहे, आपण सगळ्या गोष्टी घेत राहू, काही गोष्टी प्रमोशनल यूट्यूबला येत राहील, संपूर्ण तुम्हाला ॲपला मिळतील. शेती हा आपल्या राज्याचा मुख्य उद्योग आहे, शेतीचा विकास करून वाढत्या पाहिजे हे समजलं ना. आणि एक एक जर असले, दोन आहे, चार आहे, पाच आहे, तीन आहे, एक आहे, एकच असले की नाही, एक एकच आहे म्हणून पटकन समजून घ्यायचं की एकमध्ये आहे ना, हा एकमध्ये हे उत्तर आलं करेक्ट, संपलं, बाकीचं पाहायची गरज नाही. हां, एक सोबत जर चार असेल किंवा तीन दोन असेल तर मग पाहायची गरज आहे किंवा समोर कुठं चूक आहे का, ठीक आहे ना. प्रश्न हे की वाचत बसायचं नाही, पूर्ण समजून घ्यायचं, काही चुकीचं नाही आहे या ठिकाणी. हां, हे ते पुस्तक, ठीक आहे. असे कोर्सेस पण आहे, कोर्स आहे, टेस्ट सिरीज आहे, ई बुक्स आहे, क्वेश्चन बँक आहे, याचाच फायदा तुम्ही घेतला पाहिजे, कारण याच्यात थोडेफार पैसे जाईल, परंतु लाईफ जे सेटल होईल त्याला चॅलेंज नाही आहे. लाईफचे सगळे प्रॉब्लेमच बदलून बदलून जाते. एकदा नोकरी लागली सरकारी की आपलं आयुष्य बदलून जाते, आपलं बदलते, आपल्या अवतीभोवतीच्या लोकांचंही बदलते. म्हणून ह्या लहान सहान गोष्टीसाठी मागपुढं पाहायचं नाही, ठीक आहे. संघर्ष आणि अडचणी आयुष्यात असल्या तरी तुम्ही नक्की कशावर भर देणार आहात. भार इथे कधी कधी भार येते, भार चुकते, भार वेगळा, भार म्हणजे भार देणे, भर म्हणजे हलका भर देणे, ठीक आहे ना. कशावर भर देणार आहात व लक्ष केंद्रित करणार आहात यावर जीवन खरंच सुंदर असू शकेल हे अवलंबून असते. ओके. संघर्ष आणि अडचणी आयुष्यात असल्या तरी तुम्ही नक्की कशावर भर देणार आहात व लक्ष केंद्रित करणार आहात यावर जीवन खरंच सुंदर असू शकेल की नाही हे अवलंबून असते. इथे काही चूक नाही आहे. पाच कुठे आहे? बी. इथे काही चूक नाही, म्हणजे जबरदस्तीने चूक नाही पाहिजे बरं. आपल्या जीवनातील अनेक दुःखे केवळ शारीरिक हालचालीच्या आणि विशेषतः सर्वांगीण व शिस्तबद्ध व्यायामाच्या व्यायामाच्या इथे या पाहिजे, व्यायामाच्या व्यायाम ते दिसत नाही पटकन, ते वाचताना आपण फास्टमध्ये दिसत नाही, म्हणून फास्ट वाचायची घाई करायची नाही. आरामात कॉमन एरर्स कधीही आराम वाचायचे, एकदम इंग्लिश असो की मराठी असो, तुम्हाला शांततेतच घ्यावं लागेल, ठीक आहे ना. इथे व्यायाम पाहिजे. हे कुठे आहे? हे आहे तीनमध्ये. तीन कुठे आहे? तीन म्हणजे सी. इथे तीन म्हणजे सी नाही, तो होता ओघाना आला, तो तीन इथे पण राहू शकतो, ठीक आहे.
पुस्तके हे पुस्तके ही मानवजातीचे चांगले मित्र आहेत. आहेत नाही, प्रिंट मिस्टेक आहे. पुस्तके हे मानवजातीचे चांगले मित्र आहेत. आहेत. मित्राच्या नात्याने ते आपली आयुष्यभर साथ हे करेक्ट करून गेलं पुस्तकामध्ये, ठीक आहे ना, देतात. व सद्बुद्धी आणि तत्व एक दोन असू शकते काय काय ठिकाणी, काही टेन्शन नाही, ठीक आहे ना. तत्वज्ञानाचे चांगले स्रोत म्हणून काम करतात. चांगल्या पुस्तकांचे खा वाचन खास करून तरुण पिढीच्या मनावर खूप मोठा प्रभाव पाडते. सुखी ते मनुष्य ज्यांनी ज्यांनी उत्तर हे आहे ज्यांनी वाचन छंद स्वी अंगीकारला, ठीक आहे ना. मग हे कुठे आहे? चारमध्ये. चार कुठे आहे? इथे ई मध्ये. चार म्हणजे डी नाही, चार इथे राहू शकते, ठीक आहे ना. जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो तो शेतकरी. ओके, कारण शेतकरी शेतात दिवसरात्र कष्ट करून अन्नधान्य पिकवतो. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतातील ऐंशी टक्के लोक शेती साकारतात. नाही, भूमिका साकारतो आपण, शेती करतो म्हणून शेती साकारतात नाही, शेती करतात. इथे करतात मध्ये चूक आहे. म्हणजे असं गरजेचं नाही की बस स्पेलिंग मिस्टेक राहील फक्त. कधी कधी असा शब्दसुद्धा अख्खा शब्द चुकीचा राहू शकतो आणि म्हणून इथे साकारतात पाहिजे काय करतात पाहिजे. तो चार आहे. चार म्हणजे कोण? डी का नाही, चार कुठे पण राहू शकते. ए पी जे अब्दुल कलाम भारताचे अकरावे राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म तामिळनाडूमधील रामेश्वरम येथे झाला होता. ते एक एरोनॉटिक्स अभियांत्रिक म्हणजे इंजिनियर होते. ओके, त्यांनी डी आर डी ओमध्ये कार्य केले व भारताच्या अग्नी एक, अग्नी दोन, अग्नी तीन प्रक्षेपणास्त्र निर्मिती केली. त्यांनी त्यांनी केले व भारताचे अग्नी एक, दोन, तीन प्रक्षेपणास्त्र निर्मिती प्रक्षेपणास्त्राची निर्मिती केली. स्त्राची इथे आहे टॉपिक, इथे प्रक्षेपणास्त्राची निर्मिती केली किंवा प्रक्षेपणास्त्र निर्माण केले. फरक बघा, प्रक्षेपणास्त्राची निर्मिती केली, प्रक्षेपणास्त्र निर्माण केले, म्हणून निर्मिती आणि निर्माण फरक आहे. इथे आहे चूक. तीन तीन कुठे आहे? तीन ए मध्ये आहे. पुस्तकात असेल तर लिहून घ्या बरोबर. काम करा काम, घाम गाळा घाम हा विकासासाठी आवश्यक असलेला घोष तंत्र, तंत्र नाही घोष मंत्र असतो हा. जसं आपल्याला शिकवलं भाऊसाहेब म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांनी की बुवा कमवा आणि शिका, तर हा घोष मंत्र असतो. मंत्र, तंत्र वेगळं, तंत्र टेक्निक होते, मंत्र मंत्र इथे कुठे आहे? एक मध्ये आहे. तो कुठे आहे? एक, एक म्हणजे ए नाही, तर जिथे एक असेल तो इथे बी ए मध्ये आहे. ओके, खालचं बघायची गरज नाही आहे, वेळ असेल तर बघून घ्यायचं, काही बाकी टेन्शन नाही. तुमच्या आयुष्यात सुधारणा घडवायची असेल तर सर्वप्रथम तुमच्या विचारात सुधारणा करा. ओके, तुमचे विचारच तुमचं वास्तव घडवत असतात, तेव्हा त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं. स्वतःच्या विचारांवर नियंत्रण मिळवलं की आपोआपच त्याच्या आयुष्यावर आणि भविष्यावर तुमचं नियंत्रण येईल.
सापडला शब्द. येईल कसं पाहिजे? येईल असं पाहिजे असते, असं हा ई पाहिजे. जसं आपण आई लिहितो तेव्हा आपण असा लिहितो, आपण ईश्वर लिहितो तेव्हा आपण असा लिहितो, म्हणजे दीर्घ लिहितो. पण आपण इच्छा लिहितो तेव्हा आपण फक्त फक्त असं इच्छा लिहितो, त्याला असं इनी मोठी इनी काढत, लहान ई. हे समजलं पाहिजे आणि हे समजते जर तुमचा अभ्यास चांगला असेल, दांडगा असेल, वाचन चांगलं असेल, आवड असेल मराठी माणूस म्हणून. आता ठीक आहे, एक्झाम आहे म्हणून आपण करून राहिलो, पण एक मराठी माणूस म्हणून सुद्धा आपल्याला हे जनरल नॉलेज आहे. हे I B B S T C S फार तुम्हाला काही रॉकेट सायन्स विचारत नाही. काय आहे ते T M P S C नाही हो, एम पी एस सीमध्ये तरी खोल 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 विचारते. हे कॉमन सेन्स आहे, कॉमनच आहे. फक्त एवढंच की पंचवीसपैकी पंचवीस भेटले पाहिजे. आणि ते कोण्या अंगाने विचार सांगता येत नाही, ते कोणत्याही अंगाने विचारू शकते. आणि म्हणून ह्या हा क्लास आहे, गोष्टी आहे, कोर्स आहे, पुस्तक आहे, टेस्ट सिरीज आहे, मी आहे, ठीक आहे ना, असा अर्थ. म्हणून पंचवीसपैकी पंचवीस बरोबर असले पाहिजे ह्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. अज्ञानाला आलेला आकार म्हणजे अहंकार. या अहंकाराचा नाश झाल्याशिवाय माणसाला सत्याचा व सुखाचा साक्षात्कार होणे शक्य नाही. म्हणून माणसाला सुखी व समाधानी जीवन जगायचे असेल तर अहंकारावर लक्ष केंद्रित करून त्याला ताब्यात ठेवणे शिका. बरोबर आहे, इथं काही चूक नाही, इथं काही चूक नाही आहे. म्हणजे पाच आहे, पाच कुठे आहे? पाच इथे ओघानं आलेला आहे, ठीक आहे ना. म्हणजे असं नाही की पाच ओघा बाकी पाच तिकडे पण राहू शकते. मग हे झालं की इथं खाली उत्तर दिलेले आहे पुस्तकामध्ये आणि इथे असं स्पष्टीकरण दिलेलं आहे जे तुम्हाला मी शिकवलं. हे पुस्तक आहे, जवळपास आपण छेचाळीस प्रकरण टाकले, छेचाळीस प्रकरण आहे, ठीक आहे. छेचाळीस प्रकरण म्हणजे पंचेचाळीस प्रकरण आहे. छेचाळीसमध्ये आपण I B P S नमुना एक दोन तीन टाकले, टी सी एस नमुना प्रश्नपत्रिका एक दोन तीन टाकलेले आहे. आणि जे जुनं पुस्तक आहे की नाही, तर त्याच्यापेक्षा हे अडीच पट पुस्तक मोठं आहे, म्हणजे खूप मोठं झालं पुस्तक. त्यात कंटेंटवर कंटेंट टाकला आम्ही, जेणेकरून तुमचा सराव व्हावा जास्तीत जास्त पद्धतीनं. आमचा कोर्स, ऑनलाईन कोर्स आणि पुस्तक आणि क्वेश्चन बँक आणि टेस्ट सिरीज इतकं झालं की दुसरं काही करण्याची गरज नाही, ठीक. तसंच इंग्लिशचं आहे, ठीक आहे. चलो थांबतो. तुमचा जिल्हा कोणता तेही कमेंट करा. हा नंबर आहे, ऑफिसचा नंबर आहे, सेव्ह करून घ्या. काही अडचण आली, पुस्तक मागवायचं असेल, कोर्स घ्यायचा असेल, काही पण असेल, या नंबरला कॉल करा, ठीक आहे ना. कॉल नाही उचलला, मेसेज टाका व्हॉट्सअपला. आणि तुमचा जिल्हा कोणता ते पण कमेंट करा, आम्हाला ते वाचताना बरं वाटते. आणि हे शेअर करा, कोणी शेअर नाही करायला पाहत तुम्ही, तुम्ही हे शेअर करत चला मित्रांसोबत, एकदम गावाखेड्यातल्या लोकांसोबत, जे जो मुलं क्लासला नाही येऊ शकत नाही, जो क्लास लावू शकत नाही, त्याच्यापर्यंत, त्या लोकांपर्यंत ॲटलिस्ट हे मॅसेज पोहोचवा. हा हा ही जी लिंक आहे आपल्या क्ला या ॲपची, या व्हिडिओची, लेक्चरची, त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून तो जो खेळातला पोरगा आहे, शेवटला भाग आहे, त्याला त्याच्यापर्यंत पोहोचून जाईल ते, ठीक आहे ना. आणि तोही एक्झाम फॉर्म भरतो, ही चांगली गोष्ट आहे. खेड्यापाड्यातल्या पोरं एक्झाम फॉर्म भरतात, तर त्यांच्यापर्यंत हे पोहोचवा, ठीक आहे. चला, thank you.